भारताचे पंतप्रधान पद तीन वेळा भूषवणाऱ्या भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आर्थिक आघाडीवर मोठं काम केलंय किंबहुना अटलजींच्या दृष्टेपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली असं प्रतिपादन सुप्रसिद्ध पत्रकार आणि लेखक सारंग दर्शने यांनी केलं आहे ठाण्याच्या सरस्वती क्रीडा संकुल पटांगणात आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या एकोणचाळीसाव्या कैरामभाऊ माळगी स्मृती व्याख्यानमालेत सारंग यांनी काल अटलजींचा वसा आणि वारसा हे सहावं पुष्प गुंपलं यावेळी व्यासपीठावर या, या सत्राचे अध्यक्ष शरद गांगल अध्यक्ष ठाणे जनता सहकारी बँक सुहास जावडेकरही उपस्थित होते लेखक दर्शने यांनी अटलजींच्या चरित्राचे पैलू उलगडताना संघाचे प्रचारक जनसंघ ते पंतप्रधानपदापर्यंतचा प्रवास श्रोत्यांसमोर मांडला एकोणीसशे पन्नास दशक ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंतचा काळ विकट होता समाजात उद्योग जागतिक अर्थव्यवस्था ही संस्थापक सदस्य भारतीय जनसंघाचे अध्यक्ष ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बनलेल्या अटलजींनी त्याही वातावरणात देशाची प्रतिमा उंचवण्याचं कार्य केलं एकोणीशे पंच्याऐंशी ऐंशी नंतर भारतीय जनता पक्षामध्ये गांधीवादी समाजवाद मागे पडत गेल्याचं सांगून दर्शने यांनी अटलजींच्या प्रतिभाशाली राजकीय कारकिर्दीवर प्रकाश टाकला ते एक आणि एकोणीसशे नव्याण्णव असे तीन वेळा अटलजींनी पंतप्रधान पद भूषवलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये भारतानं आर्थिक का आघाडीवर मोठं काम केलं कम्युनिकेशनचं खातं स्वतःकडे घेत अटलजींनी कम्युनिकेशनचं ब्रिटिशकालीन कायदे बदलून दूरसंचार धोरणात अमुलाग्र बदल केले अटलजींच्या या दृष्टीपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली ज्यामुळे देशातील शंभर कोटी जनता आज ई पेमेंटचा वापर करत असून त्याचा पदोपदी प्रत्यय येत असल्याचं दर्शनी यांनी यावेळी सांगितलं